मुंबईत पुढचे काही तास पावसासोबत हाय टाईड ही होणार आहे. सकाळी साडे अकरा वाजता समुद्रात उंच लाटा उसळणार आहेत. मुंबईत सखल भागात साचलेल्या पाण्याचा निचरा होण्यात या आता अडचणी येणार आहेत. त्यामुळे मोठी अपडेट आता समोर येते. खरं तर सकाळपासून ज्या प्रकारचे अपडेट आपण पाहतोय, मुंबईमध्ये पुढचे काही तास हे मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. सकाळी दहा वाजेपर्यंतच्या आधी वेळ होती तसं अलर्ट देण्यात आलं होतं, मात्र आता मात्र जे ताजे अपडेट आहेत आपण सकाळपासून पाहतोय, मुंबई आहे, मुंबई उपनगर असतील, ठाणे, नवी मुंबई या संपूर्ण परिसरामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. दहा वाजता तरीसुद्धा बाहेर अंधार असल्यासारखी परिस्थिती आहे. मुंबईमध्ये पुढचे काही तास पावसासोबत आता हाय टाईड ही असणार आहे. सकाळी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समुद्रात उंच लाटा उसळणार आहेत. मुंबईत सखल भागात साचलेल्या पाण्याचा निचरा होण्यात मात्र आता अडचणी निर्माण होणार आहेत. म्हणून पुढचे काही तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्रशासनाच्या माध्यमातून सतर्कता घेण्यात येत आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. सकाळी साडे अकरा वाजता खरं तर एक जी अपडेट येते त्याप्रमाणे समुद्रामध्ये उंच लाटा उसळणार आहेत. मुंबईत पुढचे काही तास पावसासोबत हायटाईड असताना आपण ज्या प्रकारचे अपडेट पाहिले त्यामध्ये कुर्ला असेल, मुंबईमध्ये जे महत्त्वाचा भाग आहे नरिमन पॉईंट, त्या त्या ठिकाणी सुद्धा अगदी सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, आपण पाहतोय मुंबईमध्ये आता पावसासोबत हायटाईड ही अशी माहिती मिळते, काय याबाबतची सविस्तर माहिती आहे? काही तांत्रिक अडचणीमुळे सुशांतशी आपला संपर्क होत नाही, मात्र हे दृश्य आपण पाहतोय एरवी मात्र गजबजलेला असणारा नरिमन पॉईंटचे हे ठिकाण, ज्या ठिकाणी आता मात्र पूर्णपणे सुनसान पाहायला मिळत आहे. उंचच उंच लाटा समुद्रामध्ये येण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यातच मुंबईमधील महत्त्वाचा भाग आपण पाहतोय अगदी ढगाळ वातावरण आहे. आपण काही वेळापूर्वी पुढारी न्यूजवरती आपण जे स्क्रीनवरती माहिती टाकलो त्याप्रमाणे हाजी अलीची दृश्य होती, अन्यही काही ठिकाणची दृश्य होती ज्या ठिकाणी संपूर्णपणे अंधारासारखी परिस्थिती होती आणि आता सुद्धा संपूर्ण मुंबईमध्ये ढगाळ वातावरण आहे. वाहतूक व्यवस्थेला सुद्धा मोठ्या प्रमाणात अडथळा होतोय. बऱ्याच ठिकाणच्या रेल्वे स्टेशनवर सुद्धा रेल्वे रुळावर पाणी आलेलं आहे. काही ठिकाणी रेल्वे सेवा ठप्प होत आहे, काही ठिकाणी रेल्वे उशिराने धावत आहेत. आणि आता मात्र हे दृश्य आपण पाहतोय मुंबईमध्ये पुढचे काही तास पावसासोबत हाय टाईड ही असणार आहे, त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन देण्यात आलं आहे. पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी सुशांत सावंतकडे मी जाणार आहे. सुशांत, महत्त्वाची घडामोड आहे, मुंबईमध्ये पावसाचा इशारा तर देण्यात आला, मात्र या पावसासोबत आता हाय टाईड ही असणार आहे, काय सांगशील सविस्तर याबद्दल?
असेल तर सकाळपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. काही वेळापूर्वी पावसानं उसंती घेतली होती, मात्र आता पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. मी आता मरीन ड्राईव्ह परिसरात आहे. या ठिकाणी जर करंट बघितलं असेल तर हायटाईडचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. साडे अकराच्या सुमारास इथे वादळी वाऱ्यासह हायटाईड चा इशारा हवामान खात्याने दिला असून त्याचमुळे आता पोलीस यंत्रणा देखील अलर्ट झालेली आहे. जे मरीन ड्राईव्ह परिसरात जे जे मुंबईकर फिरण्यासाठी येतात त्यांना आता इथे सोडलं जात नाही. त्याचं प्रमुख कारण म्हणजे समुद्राच्या लाटा बाहेर आल्यानंतर एखादी दुर्घटना घडू शकते आणि याची खबरदारी प्रशासनाकडून घेतली जाते. कारण ही आत्ताची दृश्य आहेत. या ठिकाणी आत्ता वा वाऱ्यांसह पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. सकाळी देखील हीच परिस्थिती होती. काही वेळापूर्वी पावसानं उसंत घेतली, त्यानंतर आता पुन्हा एकदा पाऊस सुरू झालेला आहे. आणि या ठिकाणी जर करण तो बघितलं असेल तर हा संपूर्ण जो समुद्र किनारीचा पट्टा आहे, मरीन ड्राईव्ह परिसर आहे, या ठिकाणी मगाशी मोठ्या प्रमाणात पालिकेचे कर्मचारी असतील, पोलीस होते, ते तैनात करण्यात आले होते. आणि आत्ता आत्ता देखील बघितलं असेल तर हवा आहे, पाऊस आहे आणि याचमुळे जे पर्यटक मुंबईमध्ये येतात, मरीन ड्राईव्ह परिसरात येतात, त्यांना आता बाजूला केलं जात आहे. साडे अकराला हायटाईड येईल. मागच्या वेळी देखील अशाच पद्धतीने हायटाईड आली होती आणि समुद्रातील जो सर्व कचरा आहे तो या परिसरात पडला होता. यावेळी देखील मोठी हायटाईड येण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. कारण बघितलं असेल तर पुढचे काही तास मुंबईमध्ये पावसाचं प्रमाण असंच राहील असं देखील हवामान खात्याचं म्हणणं आहे. आणि त्याचमुळे जे मुंबईतील सकल भाग आहेत, ज्या भागांमध्ये पाणी साचू शकतं अशा भागात देखील खबरदारी घेतलेली आहे. काही भागामध्ये पाणी साचलेलं आहे, मग ते हिंदमाता असेल, माटुंगा असेल, या भागात पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. इथे देखील मरीन ड्राईव्ह परिसरात पाणी इथे साचलं होतं आणि आपण जर ही दृश्य बघितलं असतं तर मंत्रालय परिसराबाहेर देखील पाणी साचलं होतं. आता साडे अकराला हायटाईड आहे, त्यामुळे आता या ठिकाणी वाहतूक आत्ता वाहतूक कोणी दिसत नाही, कारण मात्र सकाळी ज्यावेळी इथे वारे होते, वादळी वाऱ्यासह पाऊस पडत होता, त्यावेळी या भागात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आत्ता थोडंसं पावसाचं प्रमाण काही वेळापूर्वी कमी झालं होतं, त्यामुळे आता वाहतूक इथली सुरळीत दिसते. आत्ता देखील आता पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे प्रशासन देखील या ठिकाणी करण अलर्ट झालेलं आहे.
अगदी सुशांत, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.